ती गायली, ती जगली, ती झुंजली आणि पडद्यावरून अमर झाली. शांता हुबलीकर यांना जयंतीनिमित्त मानाचा मुजरा. ती एक अभिनेत्री होती, ती गायिका होती, पण त्याहीपेक्षा आधी ती एक बंडखोर काळजाची स्त्री होती. शांता हुबलीकर भारतीय चित्रपटसृष्टीच्या सुरुवातीच्या काळात उदयास आलेली एक झळाळती ज्वाला, जिने मराठी, हिंदी आणि कन्नड सिनेसृष्टीत स्वतःचं अढळ स्थान निर्माण केलं. कशाला उद्याची बात या गाण्याने ती लाखोंच्या मनावर राज्य करू लागली. एकोणीसशे एकोणचाळीस साली प्रदर्शित झालेल्या माणूस आणि त्याचं हिंदी रूपांतर आदमी या चित्रपटाने शांताची ओळख केवळ अभिनेत्री म्हणून नाही तर सामाजिक संदेश देणाऱ्या कलाकार म्हणूनही घडवली. एका वेश्या महिलेची भूमिका साकारणं हे त्या काळात धाडसाचं नव्हे तर विद्रोहाचं प्रतीक होतं. पण शांता यांनी ते सहज निभावलं आणि व्ही शांताराम यांचं स्वप्न पडद्यावर साकारलं गेलं. गायिका म्हणून शांताची कारकीर्दही तेजस्वी होती. ती अभिनय करत होती, पण तिच्या गाण्यांमधून एक वेगळाच आवाज समाजापर्यंत पोहोचत होता. स्त्रियांच्या भावभावनांचं, त्यांचं दुःख, आशा आणि स्वाभिमानाचा असा तो आवाज होता. अठराव्या वर्षी ती कोल्हापूरला आली. शांता हुबलीकर बनली. मराठी, हिंदी आणि कन्नडमध्ये ती सहज संवाद साधायची. तिच्या स्वाभाविक अभिनयशैलीमुळे ती घराघरात पोहोचली. आजच्या कलाकारांसाठी एक ती जिवंत दस्तऐवज आहे. फक्त प्रसिद्धीच नाही तर स्वाभिमानाने जगण्याची कहाणी. पतीच्या निधनानंतर ती पुण्यातील वृद्धाश्रमात राहू लागली. कधी श्रद्धानंद महिला आश्रमात तर कधी विस्मरणात, पण तिचं योगदान, तिचं अस्तित्व ते कधीच हरवलं नाही. फिल्मी मराठीच्या वतीने या तेजस्वी पण विस्मृतीत गेलेल्या अभिनेत्रीला शतशः नमन. ती काळाच्या पुढची होती. एक आवाज, एक क्रांती, एक कलाकृती.